नाही झालं, सांगतो तुम्हाला काय झालं.
हा.
विषय काय झाला कारखान्याचा की शेतकरी काय करतात, कपात होते बरं म्हणून दुसऱ्याकडे कारखान्याला ऊस पाठवतात का आपल्या कमांडच्या बाहेर. मग तो विषय झाल्यामुळे कारखाना ऊस गाळपच बंद झाला.
नाही नाही मॅडम, माझं एक
अहो, ते रेटचा विषय आहे, रेटचा.
कारखान्याने कपॅसिटी वाढवावी त्यांच्या.
मॅडम, माझं एक मत आहे की आम्ही इथले स्थानिक आहोत.
बोला तुम्ही.
मी पाण्याची मागणी करतोय.
हं.
आता मागच्या वर्षी जर माझं कपात केलंय, तुमच्याकडे जर कारखाने देत नसतील नियमितपणे, ती पण लुटमार आहे ना आमची.
हं, हं.
आमचा तो पण आक्षेप आहे ना.
हं, हं.
माझं ह्या वर्षी तुम्ही 8,000 10,000ची कपात केली आहे, तुमच्याकडे रेग्युलरपणे येत पण नाही.
हं.
हा पण विषय असेल ना.
हं.
विषय काय, आता मी पाणी कडे, तुम्ही यापूर्वी आम्हाला भेटला का शेतकऱ्यांना? तुम्ही चार ठिकाणी बॅनर लावायला पाहिजे होते, चार ठिकाणी पुकळायला पाहिजे होते, बाबा इथून पुढे पाणीपट्टी आम्ही वसूल करणार तुमच्याकडून, असं काहीतरी जागरूक करण्याची स्कीमच नाही ना.
हं, हं.
आज तुम्ही जे म्हणताय मला मागणी अर्ज द्या, मॅडम मी तिथे आहे, हे सगळे आहेत, आतापर्यंत आम्ही कधी मागणी अर्ज भरला नाही. आता आमच्याकडे पाण्याचं शॉर्टेज एवढे, पिकं वाळायला लागलेत, म्हणून आम्ही
हं, हं.
आणि आता मागणी अर्ज देणार आणि आता कधी होणार प्रोसेस?
या ठिकाणी आलोय.
हं.
आणि 1 तारखेला तुम्ही दिला आणि समजा नाही मागणी अर्ज आला 1 तारखेपर्यंत, तर कशाच्या आधारे सोडणार परत?
हं.
तुम्ही काहीतरी तुम्ही त्याबद्दल मोहीम हे करा किंवा तो आम्ही सांगा, आम्ही शेतकऱ्यांना सांगतो बाबा सगळ्यांनी इथे येऊन किंवा तिथे येऊन मागणी अर्ज भरा.
तुम्ही तेच नाही.
हेच तर सांगितलं होतं मागच्या मीटिंगमध्ये, आम्ही हेच सांगितलंय.
आम्हाला हे माहीत नाही, हे तुमचं धोरण फक्त कागदोपत्री असेल किंवा फाईलमध्ये असेल, शेतकऱ्यांपर्यंत ते धोरण पोहोचलं नाहीये. मला एक उदाहरण सांगा की हे धोरण पोहोचवण्यासाठी आम्ही हे इनिशिएटिव्ह घेतले. मी तुमच्याकडे आज आलो, मग हे बसतोय म्हणून माहीत पडतंय मला.
हं, हं.
ह्याच्या आधीच्या कालावधी मागं 4, 6, 10 वर्षापूर्वी असं काय नव्हतं. पाणी वर्षातून सुटायच्या वेळेस बरोबर सुटत होतं ऑक्टोबरला. आता नोव्हेंबर पूर्ण.
मागच्या वर्षी कधी सोडलं होतं मॅडम?
8 डिसेंबर, 8 डिसेंबर.
8 डिसेंबरला. नाही, ते म्हणतात ऑक्टोबर ना.
मॅडम दुसरं म्हणजे आपलं
नाही, ऑक्टोबर चालू होतं.
मागच्या वर्षी
5 आवर्तन आहे,
नाही, ऑक्टोबर नाही, लवकर.
डिसेंबरमध्ये सोडलं, 12 डिसेंबर, किती?
5 आवर्तन मॅडम.
8 डिसेंबरला सोडलं होतं पाणी.
नाही नाही मॅडम, 5 आवर्तन, पण त्या 5 आवर्तनचे काहीतरी शासनाचे ठोकताळे असतील ना,
हो, आहेत की शासनाचे ठोकताळे.
मग ते ठोकताळे आहेत.
पण समजा आता मला सांगा, तुम्हाला पाण्याची आवश्यकता आहे आणि बाकीच्यांना नाही आहे, किंवा समजा ह्या वर्षी तुम्हाला पण पाण्याची, आता तुम्ही म्हणता ना शासनाचे ठोकताळे, मग त्यानुसार 15 नोव्हेंबरला सुरू व्हायला पाहिजे, बरोबर?
हो
या वर्षी पाऊस पडला, कोणी मागणी नाही केली, मी उगाच स्कीम चालू करायची आहे का? म्हणजे जर आपण त्या नियमाने गेलो तर.
नाही, मग तुमचे अधिकारी फील्डवरती गेले होते ना मॅडम,
हो, मग माझ्या अधिकारी गेलेच आहेत फील्डवर.
कुठे गेले फील्डवरती?
कोण सुद्धा नाही आलेला मॅडम.
आता हे वितरिका 9-10 वाले आहेत ते सगळे
कोण कोण नाही लावा फोन ते कोण मगाशी कोण होते हो साहेब ते?
हो.
नरवडे.
नरवडे, त्यांना विचारा ना, हे सगळे 9, 10, 11, 12 वितरिकवाले आहेत, त्यांना पाणी गरज आहे, कोण आलंय का तुमच्यासोबत?
अहो, त्यांना आता मॅडम लोकेशन पाठवा म्हटलं, फोन कट केला त्यांनी.
ह्यांचं
ते कुठं आहेत आता ते त्यांनाच माहित.
बरं, ठीक आहे.
नाही, आमची विनंती आहे की हे जे तुम्ही म्हणताय ना, हे जागरूकता शेतकऱ्यांमध्ये तुम्ही केली पाहिजे ना.
हं. हो, येणारच की, ते करायलाच पाहिजे, ते करणार आहोत आम्ही आता करायला.
कोण आहे?
कधी
आम्ही करतो, आम्ही करतो, तुम्ही सांगा. म्हणजे आतापर्यंत हे झालं नाहीये.
कधी?
नाही झालं नाही, पण आपल्याला करायला लागणार, ते मागणी अर्ज घ्यायलाच लागणार.
मग आता माझी काय चुकी? माझं जर पीक वाळत असेल तर माझी काय चुकी सांगा. तुम्ही जागरूक राहायला पाहिजे, जागरूकपणे मला पोहोचवलं ते पोहोचवलं नाही. मी आता काय करू, माझं पीक वाळायला लागलं, मी काय करू सांगा आता.
हं.
माझी एवढीच विनंती होती किंवा मला त्या विशाल शिंदेने पण सांगितलं, वकील साहेब आपण जाऊ, म्हटलं ठीक आहे तुम्ही जाऊन या, ते करतील काहीतरी. पण मॅडम अवस्था वाईट आहे, खरंच अवस्था वाईट आहे आज आमची.
बरोबर.
आम्ही काय करायचं ते तुम्ही सांगा की बाबा.
मागणी अर्ज भरून द्यायचे आपण सगळ्यांनी. आपण एवढं आम्हाला सहकार्य करा.
किती मागणी अर्ज, किती प्रपोजल
किती?
किती म्हणजे काय, ज्याला पाणी लागतं त्यांनी मागणी अर्ज भरावा.
ठेवले? बरं समजा मी आता मला पाणी लागलं, मी तुम्हाला अर्ज भरून दिलं तर मला पाणी मिळणार का?
सगळ्यांनी मिळून भरून द्या ना.
आम्ही इथं आलेलो सगळे देऊच की इथे.
त्याच
नाही, इथं आलं देऊ
इथे.
काय तेच म्हणते मी, तेच म्हणते, काय व्हायला लागलं माहितीये का, इथे येतात तेवढेच भरतायत.
मॅडम. मला एक सांगा, तुमचे जे ऑफिस आहे, स्टाफ आहे, त्यांनी ही जागृती केली पाहिजे. एखादा समजा आमचं वांगी एवढं मोठं गाव आहे, एखादा बॅनर लावायचा ना, बाबा पाण्याची मागणी तर तुम्ही मागणी अर्ज करा, किंवा शासनात धोरण असेल ना काही, ॲडव्हर्टायझिंग करा, पेपरमध्ये द्या,
हो हो, नाही.
आपण पेपरमध्ये दिलं,
पेपरमध्ये द्यायचं होतं एकदा.
काय प्रकटन केलंय ना,
पेपर दिलाय आपण.
पेपरमध्ये
आणा की मॅडम ते प्रकटन दाखवा की, द्या की ते
कुठल्या पेपरमध्ये दिलंय?
पुढारी,
प्रकटन
पुढारी लोकमत दोन पण.
आता आमच्या घरात येतो सकाळ, आम्ही काय करतो?
पुढारी सकाळ, पुढारी सकाळमध्ये.
आणि टाइम्स येतो.
आता झालंय ना, तुम्हाला बाईट मिळालाय ना, प्लीज शांत बंद करा ते.
ठीक आहे, राहू दे. नाही पण.
काय ते?